नमस्कार, आम आदमी पार्टी पुणे शहर जवळपास भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय दरवर्षी चेंबरची पातळी समांतर लेवलला आणण्यासाठी लाखो रुपयांचा खर्च करते. बजेटमध्ये तरतूद करून हा खर्च केला जातो, पण काही ठिकाणीच अशा पद्धतीचं काम होतं आणि काही ठिकाणी काम केलं जात नाही. हा जर चेंबर तुम्ही पाहिला तर हा समांतर लेवल केलेला असून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये. पण हा जर चेंबर तुम्ही पाहिला त्याच्यामध्ये लक्षात येतं की जवळपास नऊ ते दहा इंच हा खोल खड्डा झालेला आहे. त्याच्यामध्ये रमेश कांबळे साहेबांनी गेल्या चार महिन्यापासून पाठपुरावा करत असून त्यांनी महापालिकेला निवेदन सादर केलेले आहेत, तरी देखील आजतागायतपर्यंत काम झालेलं नाहीये. काल एक ऍक्सिडेंट झाला, त्यामुळं आम आदमी पार्टीला यांनी कॉल करून बोलवलेलं आहे की बाबा इथं काहीतरी लक्ष घाला म्हणून. काल काय झालं? काल परवा दिवशी
हा, इथं पाण्यात गेली, तुंबलेलं होतं, ऍक्सिडेंट झाला.
हा
रिक्षा कोलमडली बरं.
हा, पा पाणी
रिक्षा कोलमडली. मग त्यांना काय अं, इजा वगैरे झाली का त्या माणसाला?
हो, झालं होतं. मणक्याला मार बसलाय.
पेशंट गेलं नाही.
अच्छा, मग ते पेशंट ऍडमिट आहे का काय झालंय?
हा, त्यांना उचलून आम्ही.
लव
फोन केले तर ते म्हणतात की अं, आमच्या हद्दीत नाही.
मग कोणाच्या हाती ते विचारायचं, माणूस मेल्यावर येणार का तुम्ही?
अं, हा विचारलं मग ते माझ्याकडे नाही. प्रत्येक जण वेगवेगळ्या ह्याच्यावर टोलवतो आणि म्हणतो हा, तुम्हाला माझा नंबर कोणी दिला, ते माझ्याकडे काम नाही, अं, ते याला फोन करा, त्याला फोन करा.
हा, बर,
परत दरवेळेला दुसऱ्या दुसऱ्याचे नंबर देतात आणि त्याला कॉन्टॅक्ट केले ते म्हणतात ना, आम्ही काय करू शकत नाही.
मग त्यांना म्हणायचं आयुक्तांपाशी जाऊन बसू का, आयुक्तांचं काम आहे म्हणून सांगू का?
आता तसंच करावं लागणार आहे. आयुक्तापाशी जाऊनच बसलं पाहिजे कामात नाही.
तर पुणे महानगरपालिका आयुक्तांना आमची विनंती आहे, अशा प्रकारचे अधिकारी जर उत्तर देत असतील तर त्यांना घरी बसवण्यात यावं. तसेच हे जी काय हानी होतीये त्याची दखल घेऊन या कामाची पूर्तता करावी, प्रशासनाला हीच विनंती. धन्यवाद.